नमस्कार मित्रांनो, शासनाकडून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रति महिना 1500 रुपये लाभ दिला जातो. या योजनेमध्ये शासनाने पेमेंट करण्याची जी प्रणाली आहे हिच्यात थोडा बदल केलेला आहे. तर बदल काय केला आहे, जुन्या पद्धतीनुसार जे श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतचे लाभार्थी होते किंवा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतचे लाभार्थी होते यांना यांच्या खाते क्रमांकावर पेमेंट वितरित केलं जात होतं. ते खाते क्रमांकानुसारच पेमेंट जमाही केलं जात होतं. परंतु शासनाने यात काही तफावत आढळल्यामुळे किंवा यात पारदर्शकतापणा आणण्यामुळे सरकारने ही पेमेंट प्रणाली बदलून आता DBT अंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला पेमेंट वितरित केलं जाणार आहे. मग हे पेमेंट वितरित केलं जाणार आहे यासाठी लाभार्थ्यांना काय काळजी घेणे गरजेचे आहे किंवा त्यांना काय प्रक्रिया करणे गरजेचे आहे जेणेकरून त्यांना त्यांचा लाभ मिळू शकतो. आणि जर लाभार्थ्याने या गोष्टी नाही केल्या तर लाभार्थी हा या लाभापासून वंचित देखील राहू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि चला बघू आपण या योजनेअंतर्गत काय काय अपडेट आलेले आहेत. संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला प्रति महिना 1500 रुपये लाभ हा देण्यात येतो. जुन्या पद्धतीमध्ये 600 रुपये होता, आता तो वाढून 1500 रुपये करण्यात आलेला आहे. ये लाभार्थी यांच्या प्रत्येकाच्या बँक खात्यावर हा लाभ वितरित केला जात होता. हा लाभ शासनाकडून देण्यास विलंब होणे किंवा काही कारण होणे किंवा यात तफावत आढळून येणे किंवा यात पारदर्शकतापणा येणे ह्या गोष्टीसाठी सरकारने आता इथून पुढे DBT अंतर्गत पेमेंट करण्याचा निर्णय घेतला आहे. तर DBT अंतर्गत पेमेंट करण्याकरिता लाभार्थ्यांना काय काळजी घेणे आवश्यक आहे? एक पहिला, आपला जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याला आपल्या योजनेअंतर्गत नाव नोंदणीला आपले आधार कार्ड लिंक करणे आवश्यक आहे. हे आधार कार्ड कसे लिंक करणार? हे आधार कार्ड लिंक करण्यासाठी आपण आपले आधार कार्ड आपल्या तलाठी कार्यालयात जमा करू शकता. आपले आधार कार्ड जमा केल्यानंतर तलाठी कार्यालयाकडून आपल्या आधार लिंकशी असणाऱ्या खात्यावर पेमेंट करण्यास प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल.
बरं, पेमेंट प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, परंतु आपलं पेमेंट कोणत्या खात्यात येणार हे आपल्याला कसं समजणार? तर त्याकरिता आपल्याला आपल्या बँकेत जाऊन आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही हे पाहणे आवश्यक आहे. जर नसेल तर आपण आपल्या बँकेत आपले आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. मग आपल्या नेमकं कोणत्या खात्यावर पेमेंट येणार हाही प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल की जे आपलं नवीन खातं असेल, जस्ट आत्ता नवीन खातं खोललेलं किंवा जे खातं तुम्ही DBT शी लिंक केलेलं आहे या खात्यावर आपलं पेमेंट जमा होणार आहे. याकरिता आपल्याला आपल्या बँकेत जाऊन आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही याची खात्री करणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही आपणास शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा, आम्ही नक्कीच आपल्याला मदत करू. आणि दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.